कोणच्या कोण चोळलंय? त्या पोपट मामा कोण चोळायचं ते ब- भारी. कुठलं आहे ते? काय नाव आहे त्याचं? जय मल्हार दादा साहेब, जय मल्हार. तुला तुमच्याच गावातल्या माणसांची नावं सांगता येईना आणि मी तुमच्या गावात येऊन मला तुमच्या लो- गावातल्या माणसांची नावं माहिती. ते लुकुडा तर नाही ना? धन्यवाद धन्यवाद दादा. काय चाललंय शेतात काम? काय म्हणतात केळी? हड टोमॅटो औंधा लय असं बनले नाही ग. आणि तुम्ही मधी तार नाही वडली, काय वडलंय ते? हा ना, फड किती एक दोन तीनच तोडे झाले ना. मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा ताई साहेब, तुम्हाला पण मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दादा साहेब. हो, आज फ्रेंडशिप डे आहे. माझ्या सर्व लाडक्या युट्यूब फॅमिलीला फ्रेंडशिप डेच्या हार्दिक शुभेच्छा. फड हाय हाय जो बोले आहेत. काय चालू आहे? <laughs> काय नाही, चारायचे चाललेत बकर. ती आई आहे खालून एक, तिची तब्येत नाही बरी, म्हटलं झोप मग. बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले. सर्व युट्यूब फॅमिलीला मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. काय चाललंय मेंढ्यावाले ताई? <laughs> शिवाजी दादा, काय नाही चाललं, बकरं सोडून काय चालणार आहे ताईचं? ऑन ड्युटी आहे. मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा शिवा शिवाजी दादा. आणि न चुकता लाईव्हला येत आहे, हजेरी लावताय, मनापासून स्वागत. जय बाळूमामा. चला सर्वांनी फटाफट लाईक करा, कमेंट्स करा छान छान.
खंडोबाच्या नावाने चांगले सर्वांना. तुमचं काय चाललंय शिवाय दादा? आभोरे. तो भक्त पुंडलिक होता पापी अन दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहुनी भक्ताला आले भेटाया श्रीहरी. भक्ती पाहुनी भक्ताला आले भेटाया श्रीहरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. बोला बोला पटापट, चहा पाणी झालं का? उभा राहिला विठेवरी. आज काही काम पण नाही ना? ज्योती सोनवणे बाई फ्रॉड आहे बर का, फ्रॉड आहे बर का. काय झालं तर दादा? तिच्यापासून सावध राहा. Okay okay. पाणी पाऊस आहे का ताई? पाणी पाऊस नाही. काय गुलाबजाम काय आमच्याकडे नाही अजून, पण माझ्याकडे एक सुनीता आयडी येत दोन तीन दिवसापासून घाण घाण कमेंट करते जरा दादासाहेब. हो, तिच्यापासून सावध राहा. ज्योती सोनवणे बाई फ्रॉड आहे बर का. ओके ओके दादासाहेब, चालतंय. काय चाललंय दादा? शेतात आहे का का घरी आहे? चहा पाणी झालाय का दादा? काय हो दादा? दोन नंबर लाईक डन. आमच्या तिच्यापासून सावध राहा. Okay okay. काय झालं दादा? तुमच्या लाईव्ह वर आलती का ज्योती सोनवणे? बर बर, लक्षात ठेवते. फ्लावर काढतोय. अरे वा, मस्त का मग. मग द्या फ्लावर पाठवून भाजीला, वहिनीला, <laughs> ताईला द्या फ्लावर पाठवून सोयाबीन मध्ये संध्याकाळी भात बनवायला, भाजी बनवायला. मार्केट आहे का? बोला. सीसी एवढी गेली, गायब झाली. पंधरा वीस छत्तीस सीसी होती. चालू द्या चालू द्या, पण काम चाललंय दादा, काय नाही. काळजी घ्या. चला करा काम मग, काय नो प्रॉब्लेम. आले चला, बास कमेंट केलं एक दोन. काम चाललंय तर चालू द्या. एकदा उचकव ना आई. नाही गेल्या तू एक इथं आहे फक्त तुझं ते एवढं टावेल वरती कर, त्या टावेलला बरोबर बी येतीन मग इकडे येतीन.
चंदनाचा पाट तुला बसाया देते, बसाया देते, पाणी घेऊन येत. टावेल वरती फेकायचा असा असा स्कार्फ फेकल्यासारखं लगेच पळत येणार ते, असं फेकायचं स्का स्कार्फ थोडेचे ना ग, तेवढ्यासाठी खाली यांना यायला. ताई नंबर द्या ना, फोन करतो. दादासाहेब लाईव्हवर नाही नंबर देत देत आहेत शिवाजी दादा. लाईव्ह मेंबर असतात बाकीचे बघा, आता तुम्ही आहे तर बाकी फर पंचवीस सव्वीस सत्तावीस तीस एक जण आहे आता लाईव्हला. तुम्हाला नंबर दिल्यावर अख्खे लाईव्ह मेंबर नंबर घेणार. आणि नाही जमत दादा, वेळ पण नसतोय फोन उचलायला जास्त. काय म्हणताय, फोनवरतीच बोला. होड कसं लोक काय काय चांगले असतात, काय काय चांगले नसतात, त्याच्यामुळे उगाच नंबर देऊ नये ना का, विनाकारण डोक्याला टेन्शन होतं शिवाजी दादा. हड हो लाईव्हवर युट्यूबवरती नंबर देणं नाही बरोबर वाटत ना, शक्यतो देतच नाही कोणाला नंबर मी. राग मानू नका, कारण बाकी पण लाईव्ह मेंबर असतात लाईव्हला, त्यामुळे नंबर कोणाला देतच नाही. अशा जवळच्या भरपूर अर्चुताईन त्या माझ्या मैत्रिणी, अपेक्षाताईन त्या, अजून आमचा कोणाचाच एकमेकीकडे नंबर नाही आहे सध्या. असंच आपलं काय बोलायचं ते कमेंट टाकायची व्हिडिओला. आणि रोज तर माझी डेली लाईव्ह असतेच, तर मग रोज गाठी बिटी होत्यातच सगळ्यांच्या. मग नंबर कोणाकडंच नाही आहे, माझा कोणाकडं नाही आणि त्यांचा पण माझ्याकडं नाही, कारण असं लाईव्हवरती नंबर देता येत नाही शिवाजी दादा. हड राग म्हणून. नमस्कार ताई, झालं का चहा पाणी? मी विद्या बोलत आहे. ओके, आज अनिल दादा घरी आहेत वाटतं मग. आज माझे भाऊराया घरी आहेत वाटतं ननंदबाई. हॅलो हॅलो परशुराम बोला. जय बाळूमामा विद्याताई. अनिल दादा, बाळूमामाच्या नावाने चांग भले. आज दादा का बरं ड्युटीवर नाही गेले? रविवारी सुट्टी घेतली का? <clears throat> काय चाललंय? दादांची तब्येत बरी नाही का? मेंढ्या काय नाही परशुराम दादा, काय म्हणायच्यात मेंढ्या? मेंढ्या म्हणतात मला चारा, आम्हाला चांगल्या जागी चांगल्या गवतावर नेऊन चार. दुसरं काय म्हणणार आहे त्या? त्यांचं दुसरं काय म्हणणं असणार आहे? आम्हाला वेळेवर पाणी पाजायचं पाज आणि चांगल्या चांगल्या मस्तपैकी गवतावर नेऊन चार, नवीन नवीन शेतात आम्हाला चार, असं आपल्या मेंढ्यांचं म्हणणं आहे, बाकी काय नाही. लाईक डन, धन्यवाद दादा साहेब, thank you, welcome.
बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भले. मेंढ्यांची फक्त एकच इच्छा असते का आम्हाला चांगल्या चांगल्या जागेवर नवीन नवीन चारा चार. बाकी माझ्या ही मेंढ्यांची काहीच इच्छा नसते. रोज नवीन नवीन चारा दे. आपण कशी नवीन रोज रोज भाजी खातो. हो, गॅरेजवर गेलते, गाडीचं थोडं काम केलं. घ घरी आता आलेत, या समोसा खायलाच. हो, बरी आहे. <laughs> अरे बापरे, आज समोसा बनवलाय का? माझ्या वाटेचा बाजूला काढून ठेवा. जय महाराष्ट्र. तुमच्या व्हिडिओला लाईक केले आहे. Okay okay. नं नंदन पाटील, पाटील ना, तुम्ही बरेच दिवसांनी लाईव्ह येता, आणखीन चॅनल मोनो नाही झाले का?